नमस्कार. माझा विषय आहे आजोबा. वेडी त्यांची माया, वेडीशी किमया, प्रेमाचं घर, वृक्षासारखी छाया, डोळ्यात तेज, हसू मुखात सदा, हसता हसता रडण्याची वेगळीच अदा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. थरथरत्या हातांचा स्पर्श लुसलुशीत सारखं वाटतं, मायेच्या मिठीत सारं आभाळ मावतं, धुरकटशा नजरेने जग हिरवळ दिसतं, कापत्या आवाजाने मन मग्न होतं. सिक्रेट्स माझे त्यांनी लपवले कित्येकदा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. आईबाबांच्या ओरडण्याने मुसुमुसू ते पण रडू लागतात, कारण विचारलं तर माहीत नाही म्हणून हसू लागतात. सगळ्यांपेक्षा सगळ्यांपेक्षा माझ्यावर प्रेम करतात ज्यादा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. सुरकुत्या पडलेल्या कपाळावर समुद्राच्या लाटा शोधतो, केस गेलेल्या डोक्यावरचे केस मोजतो, तोंडात दात नसले तरी आजोबा खूप क्यूट दिसतात, पिझ्झा बर्गर ते पण कुडतडून खातात, ज्यूस नको असाच चोखून खाईन म्हणतात मोसंबी आंबा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. काळाप्रमाणे बदलू पाहतात ते, सेल्फी काढता येत नाही तरी माझ्यासारखे डिट्टो पोज देतात ते. मित्रमैत्रिणीच्या घोळक्यातला आगळा वेगळा मित्र तो, जेवणासोबत लोणचं चटणी आणि जसा मुरंबा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. भूताप्रेतांच्या गोष्टी, जादूपरीच्या सोबतची स्वारी, त्यांच्याच नगरीत ते घेऊन जातात, गोष्टीतून अख्खं जग उभं करतात. अभंगांची गाणी, संतांची वाणी, बुद्धांचे धम्म, राजा राणीची कहाणी, शूरवीरांचे किस्से, स्वातंत्र्य भारताचे धडे, वीरगतींचे बलिदान, शिवरायांचे पोवाडे, जुन्या काळची माती, जुने वेश, जुन्या चालीरीती, शब्दा शब्दांत त्याच्या गोडवा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा. तुमच्याशिवाय जग कसं असेल विचारच नाही केलाय, माणसे जपण्याचा मोठेपणा कुठून तुम्हाला मिळालाय. पांढऱ्या केसांचा माझा मोठा मित्र आयुष्यभर माझ्यासोबत असेल ना, माझ्या खोडांवर पांघरून घालणारा, माझ्या चुका सुधारवणारा, शेवटपर्यंत मला साथ देईल ना. माझा वेडोबा, माझा लाडोबा, माझा थोरबा, जगावेगळे जगावेगळे माझे आजोबा.
वा, खूपच सुंदर हृदयस्पर्शी सादरीकरण.